तुम्हाला खरं ऐकायचं आहे ना मी काय निर्णय घेतला आहे, तर बघा आता मी काय निर्णय घेतला आहे. खूप जणांनी माझा संसार तोडण्याचा प्रयत्न केला, पण वाचवण्याचा कोणीच प्रयत्न नाही केला. पहिल्या वेळेस पण माझ्या घरच्यांनीच मला कधी समजून घेतलं नाही, तर बाहेरच्यांची मी काय अपेक्षा करणार ना. कदाचित त्यांना पण माझं बघवत नसेल. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर मागचा ब्लॉग शेवटचा ब्लॉग म्हणले होते मी ह्या विषयावरती, ह्या मुद्द्यावरती भरपूर काय, पण तुम्हीच मला कमेंट करता, तुम्हीच मला उकसवून देता, नाही ह्या विषयावरती बनवच, ह्याच्यावरती बोलच. मी जेवढं ह्यातनं निघण्याचा प्रयत्न करते तुम्हीच त्याच्यात मला डबल खेचता. मी जसं मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं मी काय निर्णय घेतला आहे, तुम्ही ब्लॉग न बघायच्या आधीच कमेंट ठोकून मोकळं की ही व्ह्यूजसाठी करत्या, काय झालं म्हणजे काय म्हणतात, काय निर्णय घेतला नक्की सांग तरी. मी निर्णय घेतले, तुम्ही ब्लॉग बघितलं तर तुम्हाला कळेल ना मी काय निर्णय घेतला आहे. एका मिनटापर्यंत दोन मिनटापर्यंत बघणार, नाही समजलं, नाही तुम्हाला काय वाटलं, नाही माझी बडबड ऐकू वाटली तर स्क्रोल करून देणार आणि वरनं कमेंट करणार मुद्दा काय आहे म्हणून. तर हा ब्लॉग त्यांच्यासाठीच मी काय निर्णय घेतला आहे हा. तर मी असा निर्णय घेतला आहे की मी कितीही त्रास झाला, कितीही काही झालं तरी मी कुठेही जाणार नाही, मी इथेच राहणार. आता तुम्ही म्हणसाल की तुझी सगळी नाटकच होती, तुझी सगळी व्ह्यूजसाठी होते. ह्याला मला काहीच व्ह्यूज भेटले नाही आहे. जसे मागच्या व्हिडिओना मला छान व्ह्यूज भेटले होते. व्ह्यूजसाठी करायचं असते ना कंटिन्यू अख्खं चॅनल माझं भांडणावरतीच असतं, कशाला मी दुसरं काहीतरी टाकत बसले असते, नाही ना. व्ह्यूजसाठी यासाठी नाही. मग म्हणाल की का असा निर्णय घेतला, जर काय झालं होतं तर मग द्यायचं होतं ना सोडून. हो मी देईन पण सोडून, ह्याचा असं नाही आहे की मी नाही देऊ शकत, पण माझ्यापेक्षा माझ्या पोरीला जो तिचा पप्पा लावतात, म्हणजे मी कमी लावते अशी सरळ म्हणून मी, तिचा पप्पा तिला तिचा पप्पा जास्त लावतात माझ्यापेक्षा, आणि ती माझ्याजवळ फक्त दिवसभर पर्याय म्हणून असते किंवा तिच्याकडे काय ऑप्शन नसतं दुसरं माझ्याजवळ राहण्याचं. जर तिला सांगितलं ना आम्ही दोघं आज घरी आहे, तुला सगळ्यात जास्त वेळ कुणासोबत घाला घालवायला आवडेल, तर ती तिच्या पप्पाला चूज करते. ती मला जास्त हे नाही करत, कारण तिच्या पप्पाचा पण तिच्या तेवढा जीव आहे आणि हिचा पण त्यांच्यावर तेवढा जीव आहे. त्यासाठी मी एक दिवस जरी मी मम्मीकडे गेले ना तरी दिवसभर ती खेळल, सगळ्या गोष्टी करल, पण तिला कुठे ना कुठं तिच्या पप्पांची आठवण येते. आणि संध्याकाळी तर झोपताना हमखास येते, कारण तिला मस्ती करून झोपायची सवय आहे, त्यांच्या अंगावरती नाचून खेळून मगच ती झोपून जाते, मेन करून त्यांच्या पुढं झोपून जाते. तिला ती तिच्या पप्पाशिवाय झोपच लागत नाही. मग ती कुठं जायचं म्हणलं ना, म्हणजे मी असा निर्णय घेतला ना आता मध्यंतरीच भांडून जो निर्णय घेतला ना तिकडे जाऊन राहण्याचा, तेव्हाच ती म्हणायची मला झोप नाही लागत, मला पप्पांची आठवण येते. आणि ती माझ्या पप्पांजवळ म्हणजे तिच्या बाबांजवळ जाऊन झोपायची.
मग असं वाटतं की अरे चार दिवस ही तिच्या पप्पाशिवाय राहू शकत नाही आणि मी तर आयुष्यभर वेगळं राहण्याचा निर्णय घेते. मग तिच्यामुळं तिच्या डोक्यात परिणाम म्हणजे तिच्या डोक्यावर परिणाम होईल ना. मग म्हणलं राहू देत, आपण आपलं आयुष्य नीट करण्याच्या नादात तिचं वाटोळं करून घेतोय, म्हणूनसाठी मी हा निर्णय घेतला. बाकी व्ह्यूज बिव्यूज काय नाही. आणि जसं त्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं आहे की लय ताणलं का तुटतं, जसं तुम्हीच मला सांगितलं, भरपूर जणांनी मला समजवलं कमेंटच्या माध्यमातून किंवा पर्सनल कॉल असो काय असो त्याच्या माध्यमातून की जाऊ द्या. आणि एवढा प्रयत्न तेव्हा पण मी सांगितलं, माझ्या घरच्यांनी पण माझं नातं टिकवण्याचा नाही केला. ते तर सरळ माझ्या मिस्टरांना म्हणून बसले की नाही आम्ही आमची पोरीला आणू, आम्हाला नाहीच हे करायचं, नाहीच ते करायचं, सरळ म्हणले. पण एकदा संधी पण नाही, म्हणजे असं म्हणले पण नाहीत की असू द्या समजून जा, डायरेक्ट टोकाचा निर्णय घेतला. आणि असं केल्यानंतर ना कोणाला पण राग येणार साहजिकच. माझ्या मिस्टरांना काय कोणी जरी असतं त्या जागेवर त्यांना पण राग आला असता. पण मला जेव्हा तुम्ही सांगितलं ना की असू दे माणूस सुधरतो, नातं सहजासहजी तुटत नाही, मग मला वाटलं की अरे माझ्याच घरचे काय माझं नातं तोटाय तोडाय बघतात की काय. जाऊ दे, मला तो नाही घ्यायचा, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. कधी कधी असं वाटतं की यार मी सगळ्यांना प्यारी नाही आहे, माझा पैसा सगळ्यांना प्यारे आहे, म्हणून सगळे माणसं तसे करतात मला. आणि ही खरी गोष्ट आहे, मी अनुभवले. माझ्या इकडचीही तशी, माझ्या तिकडचीही तशी. मला कोणी मनापासून कोणी इज्जत नाही देणार, मला पैसा आहे म्हणून इज्जत देत असतील असं मला वाटतं. सगळ्या गोष्टी कळून चुकतात, मलाही कळलं, ह्याच्या आधी कळलं नव्हतं. माझ्या डोळ्यावर जे पडदा होता ना तो चांगलाच आता निघलाय. मला आता कोणाला काय बोलायचंच नाही. पण तुम्हाला तुमचा निर्णय म्हणजे माझा निर्णय तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. मी कुठेही जाणार नाही, काही जा तरी त्रास झाला तरी मी इथेच राहणार, कारण मला तिकडे जाऊनही काय सुख भेटणार नाही आहे. तिथे जाऊन पण घरच्यांचं आईवडिलांचं टोमणं तर खावंच लागणार, त्यात काही गैरच नाही आहे. उद्या भावाचं लग्न झालं तर त्या भाऊजाईचं पण टोमणं खावं लागणार, सगळ्यांचं टोमणं खावं लागणार. त्यापेक्षा मी इथे नवऱ्याचं टोमणं खाल्लेलं चांगलं आणि परकं म्हणून मी सोडून देईल त्याचा हक्क म्हणून. पण आईबापच आपले सख्खे असून जर बोलायला लागले तर ते नाही मला सहन होणार, नको मग. मला असं वाटलं की मी दुःखात आहे तरी पण त्यांना माझं दुःख कळत नाही, मला जाणून बुजून त्रास देतात असं होतं.
म्हणून हा निर्णय घेतला. त्याच्या त्याच्यामागं भरपूर कारण आहे ती, पण सोनूचं गाणं कारण मेन आहे, त्यासाठी मी माघारी घेते. आणि नाही आता माझ्या ब्लॉग तुम्हाला भांडणाचे शेणणाचे बघायला भेटणारच नाही. काही जरी झालं, काहीही त्रास झाला, आपल्या मनात ठेवायचं, कोणाला बोलून नाही दाखवलं. आणि मी ह्याच्या आधी पण मी तुम्हाला सांगितलं आहे, मी कधीच माझा इकडचा त्रास मी माझ्या माहेरी कधीच सांगितला नव्हता. त्या दिवशी फोन स्पीकरवरती होता, ते बोलणं सगळं ऐकलं म्हणूनसाठी ते झालं, नाहीतर मला काही स्वतःहून भांडणं करायची नव्हती किंवा स्वतःहून हे सगळं नव्हतं करायचं, ते सगळं काय आपोआप होऊन गेलं. पण झालं ते चांगल्यासाठीच झालं असं म्हणून मी मला खरंच काय कायांचे चेहरा माझ्या डोळ्यासमोर आलं. आणि मी दुसऱ्यांचे जेव्हा बघते ना तेव्हा मला वाटतं मी काहीच नाही सहन करत, ते तर जास्त करते तरी पण ते आनंदात आहेत. मग मी काय एवढं सिरियस झाल्यासारखी वागते किंवा मलाच लय दुःख आहे असं वागते मी. सगळ्यांना दुःख असतं, सगळ्यांना त्रास सहन करावा लागतो, मला पण सहन करावं लागतो, हे काय वेगळं नाही आहे. पण मीच माझ्या फ्रेंडचं म्हणा किंवा आमच्या गावातील लोकांचं म्हणा, तेव्हा मला वाटतं की अरे आपल्यापेक्षा चांगले श्रीमंत लोकं आहेत ती, तरी पण ती त्रास सहन करतात, पण कधी इकडचं तिकडं कधी होऊन देत नाही आहेत, कधी भांडण त्यांचं ऐकायला येत नाही. घरात होत असतील काय माहीत नाही, पण आपल्यासारखं असं गाव कालवा तर होत नसेल त्यांचा जो आपला होता. या एक छोटंसं कारण होतं, त्याचं एवढं मोठं बाव होऊन बसलं होतं. गप ना, म्हणूनसाठी नको. लोक माझ्या बघायला बसलेले असतात. भरपूर जणांनी माझा संसार तोडण्याचा प्रयत्न केला, ह्याच्या आधीही केला आहे, ह्याच्या आधीही मी तुम्हाला सांगितलं आहे. वाचवायचा प्रयत्न कोणीच नाही केला. पहिल्या वेळेस मीच माझा संसार वाचवला, दुसऱ्या वेळेस तुम्ही वाचवताय. जाऊ दे. मी म्हणलं होतं आज होम टूरचा ब्लॉग बनवायला बनवायचा. मी छान असं घर ठेवलं पण होतं, बनवणार पण होते, पण जेव्हा मी नेट चालू करून बघितलं जेव्हा कमेंट, बापरे काय यार तुम्ही समोरचंच दुःख समजून घ्या ना. म्हणजे त्या जखमा तुम्ही ओला करताय, त्याच्यावरती मीठ टाकताय आणि मग नंतर चोळत बसताय. जाऊ देत, बघू पुढे होते.